सत्कार सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित असलेले, ज्यांना आम्ही शांत म्हणायचे आणि कधी आमच्यात भांडण लागले तर आम्ही आनंद सांगतो, तेवढा भांडण होतो. शांत मनानं शांत करणारं व्यक्तिमत्व आपल्या विभागाचे माजी आमदार रायदादा देशमुख, माजी सभापती जिल्हा परिषद बंडा परळ. मग अशा अण्णा परळ लक्षात ठेवा, अण्णांनी सांगितले की देवाला दिले की तुम्हाला काही कमी पडत नाही. आता तुम्हाला जर कमी पडायचं असेल तर देवा तुम्हाला द्यायला लागेल. सरपंच आमचे धोंडराम इंगवले, माजी सभापती पंचायत समिती हर्षवर्धन देशमुख, उपसरपंच जयाका कटरे, चंद्रकांत पुजारी, राहुल गुरव, सिद्धेश्वर महाराज उपस्थित इथं, माजी सभापती मार्केट कमिटी भाऊसाहेब गायकवाड, युवा नेते अध्यक्ष परमार गुरव, ग्रामपंचायत सदस्य विक्रम भिसे, सहाय्यक बीडीओ सचिन भोसले, व्यासपीठावर सर्वच मान्य आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व आपल्या गावाचे खंडेराव खरसुंडीचे आणि आलेले आप भक्तजन बंधू. आज तर श्रावणी रविवार पहिला आहे, त्यामुळं आपल्या देवाचाही रविवार दिवस असतो. ह्या दृष्टिकोनातून सगळे भक्तजन आज तिथं गर्दी करतात, दर्शनाला येतात असं मला आहे. आणि तो एक माझ्या नशिबी मिळाला की आज मला वाटतं गुणराम आज तारीख धरली रविवारी तुम्ही या आणि योगायोगाने ह्या रविवारी मला इथे असेल बघा. आपल्या देवाचं कुलस्वामी हे सगळ्यांच असतं, हे माझे कुलस्वामी. आणि आम्ही लहानपणी येत असताना पेड माझं गाव, पेड पेटत असताना आम्ही पायी पायी निघायचं. आम्ही 10-20 पोरं शाळेत जमायचं आमच्या, आणि तिथून आम्ही पेडवरून स्टार्ट करायचं. आणि सकाळी इथं आम्ही दिवस उगवायच्या वेळी निकमणीतून दिवस उगवायला आम्ही बघायचं आणि मग देवाच्या दर्शनाला निघायचं. देवदर्शन करायचं आणि काही चार आणे दिले असतील त्याचे चार आण्याचं काय त्याचं असेल ते करायचं आणि तिथून आम्ही परत निघायचं. म्हणजे चालत वारे करणारा हा भक्त लहानपणाचा भक्त आहे. आज मी यात्रेला मी येतोच, वेळ मिळाला की निश्चित मी यात्रेला असतो. आणि योगायोगानं हे भक्त करत असताना, भक्ती करत असताना देवाने एक सेवा दिली मला की हे बघ घेऊन ह्या जनतेचं ह्या मंदिराचा उद्धार करा. मी उपकार केले काय केलं असं मग म्हणत नाही, पण ही देवाची सेवा मला मिळाली, माझ्या कुलस्वामीची मला सेवा मिळाली. ती सेवा करायसाठी मला मग सांगितलं की पालकमंत्री व्हायला लागलं, पालकमंत्री त्यांनी मला गौरव, हे पण महत्वाचं.
आता प्रत्येक गोष्ट बघितलं तर पहिले पण पालकमंत्री होऊन गेले, बरेच पालकमंत्री झाले असतील, मला माहित आहे लिस्ट काय आहे, पण हे झालं नव्हतं. पण योगायोगाने सगळ्याच ग्रामपंचायत असतील, पडळकर साहेब असतील, बाकी अण्णा असतील, यांनी पुशप केली की आपल्याला आता आपलं शासन हे आपल्या शासनाच्या माध्यमातून आपल्याला हे बहुवर्गात घ्यावं लागेल. खरं माझी जिवाई लागते जे माझा कुलस्वामी आहे आणि मी हो म्हणले आणि झालं नाही म्हणून थोडा मोठा टीका माझ्या डोक्यावर. मी पुरा प्रयत्न केला, गिरीश महाजनला सांगितलं, मंत्री महोदयांना सांगितलं, बाकी काय मला देऊ नको, मला गोवर्ग खरसुंडीचं देखील मला बाकी नाही दिलं तर 25 15 राहू दे, बाकीचं तीर्थक्षेत्र राहू दे, पर्यटन राहू दे, बाकी सगळं राहू दे, पण मला माझ्या खरसुंडीचा गोवर्ग. आणि त्यांनी मोठे मन करून त्यांचा आभार मानतो मी या दरबारामध्ये की त्यांनी मोठे मन करून आपल्या खरसुंडीला आपल्याला बोलवलं. या बरोबरच्या बरोबरच आपला प्रस्ताव पण त्यांचा पैसे मिळावा म्हणून आहे. निश्चित तोही माझा प्रयत्न आहे. आपण 5 कोटीचं बजेट त्यांना दिलेलं आहे आणि 5 कोटीच्या बजेटमध्ये जी कामं मगाशी विषयी सांगितले कामं, ती कामं त्यात धरलेली आहेत, जेणेकरून त्या जनतेला सगळ्या सुविधा मिळाव्या. आणि ह्या दृष्टिकोन त्याचाही मी पाठपुरावा करेन. नुसतं ब वर्गाचं सर्टिफिकेट म्हणून समाधान मिळत नसते, अधिकार मिळाला फक्त, पण अधिकार मिळवायसाठी कामासाठी आपल्याला पैसा लागेल आणि तो पैसा मिळवण्यासाठी आज सिद्धांच्या कृपेनं खूप काही नाही. एक पेटगावचा, एक चर्मकारचा, मोठे कामगारचा मुलगा आज तुमच्या समोर नाथांच्या आशीर्वादानं, पांडुरंगाच्या आशीर्वादानं, आईवडिलांच्या आशीर्वादानं आणि तुमच्या आशीर्वादानं आज एक कामगाराचा आमदार झाला, आमदार झाला, कामगार मंत्री झाला आणि कामगार मंत्र्याचा आज जिल्ह्याचा पालकमंत्री झाला. हे वैशिष्ट्य भगवंताचं असतं. त्याच्याबरोबर पक्षालाही आपण मानायला पाहिजे की वरिष्ठांनी एका कोपऱ्यातला पेडचा गावचा जर कुठं आमदार झाला, पुन्हा मिरजचा आमदार झाला, चार आमदार झाला, पण त्यांनीही वेचलं आपल्याला की आम्हाला मिरजाला कधी पालकमंत्री किंवा मंत्रीपद आम्हाला कधी मिळालं नाही, कॅबिनेट मंत्री कधी मिळालं नाही. मागील मला सामाजिक न्यायालयाचे कॅबिनेट मिळालं होतं आणि त्यावेळी मला कामगार मंत्री ही कॅबिनेट मंत्री दर्जा दिला आणि पालकमंत्री. म्हणून मी वरिष्ठांचे पण आभार मानतो, देवाचे आभार मानतो, आईवडिलांचे आभार मानतो, आपल्या सर्वांचे आभार मानतो. त्या पदावर मला नेण्यासाठी आपल्या सर्वांची शुभेच्छा मला मिळाल्या आणि आज मी उभा आहे. पण निश्चित आहे, पालकमंत्री असू द्या, मंत्री असू द्या, तर ह्या भागातल्या जे वंचित जे काम राहिलेले आहे त्यासाठी पाठपुरावा करण्याचं निश्चितच माझं ध्येय धोरण आहे. आणि जी वंचित राहिलेली कामं करून घ्यायला पाहिजे आपल्याला, ती करायला पाहिजे. आज मगाशी सांगितलं की हे एवढे मोठं आहे, त्यांच्या मतदारसंघात एक गाव ब वर्ग घेतलं, पण हे ब वर्गापेक्षा अ वर्गामध्ये यायला पाहिजे. बरोबर सगळ्यांनी म्हणलं की अ वर्गात असेल तर त्यामध्ये मंदिर ट्रस्ट यांनी कागदपत्रे प्रस्ताव लवकरात लवकर पाठवावा. तो अ वर्गामध्ये कसा घेता येईल त्यासाठी पण आता अ वर्गामध्ये आपल्याला घ्यायला हरकत नाही, कारण अ वर्गाचा प्रस्ताव हा शासनाकडून केंद्राच्या माध्यमातून आणि केंद्राच्या माध्यमातून आपल्याला येतो. केंद्रात पण आपणच आहे, राज्यात आपण आहे, जिल्ह्यात पण आपण आहे, त्यामुळे चिंता करायची नाही. जर हा प्रस्ताव जर रिसीव्ह आला तर ह्याला अ वर्गामध्ये घ्यायला पण आपल्याला प्रयत्न करायला काय हरकत नाही, म्हणून प्रयत्न करूया. तर ह्या दृष्टिकोनातून आपण काम करत असताना बऱ्याच वर्षापासून आता मला त्यांनी तिथून वाजत गाजत चालत आणलं की त्यांना दाखवायचं होतं की आम्ही मेंबरा बसवले, व्यवस्थित सगळं सुंदर काम केलं. त्याबद्दल आहे गावाला लोकांना ठेचून केलंय सगळं काम झालंय, त्यामुळं पहिले तसं नव्हतं ते. आणि ह्या गोष्टी करत असताना आज एवढा आनंदाचा सोहळा आहे की आज कितीतरी वर्षापासून राहिलेलं पेंडिंग राहिलेलं काम हे आज मार्गी लागलं, पैशांनी मार्गी लागले आणि हा खरसुंडीनाथाच्या सगळ्या नगरीचा विकास होईल असं मला वाटतं. आणि थोडंसं आपण थोडंसं आम्हाला मार्गदर्शन करावं त्या दृष्टिकोनातून आपण पुढं त्या पद्धतीने आपण करू. आपण इथं मान सन्मानाचे देवस्थान म्हणजे आपण आहात आणि निश्चितच ह्यात काय करायला लागेल आपल्याला तर त्या दृष्टिकोनातून मार्गदर्शन केलं तर आपण त्या पद्धतीनं निश्चितच मी प्रयत्न करीन. शासनाला पैसा मागेल, काय मागायचं ते मागायचं, पण ह्या देवाचा उद्धार करायचा आणि परिसराचा उद्धार करायचा एवढं आम्हाला. मगाशी मी मंदिरात गेल्यानंतर तिथं ते पुजारी होते, तिथं बसले होते. मी म्हटलं त्या कोपऱ्यात त्या पुढच्या मंदिरात जातो त्याची बाजूची गॅलरी, त्या गॅलरीमध्ये एक फोटो होता, आरसा होता आरसा, आणि त्या आरशात बघितलं की डिगम दिसायची. खरं आहे का? मी लहान असताना तिथं बघितलेलं आहे की त्या आरशात बघितली की डिगम दिसायची, असा आरसा त्या लोकेशन आला होता. तो आरसा तिथं नाहीये. म्हणजे इथं आरसा होता, इथं बघितलं की डिगम दिसायची. म्हणजे ती मी त्यावेळी असेल हा 8वी 9वी 7वीच्या आत असेल, 5वी 6वी 7वी असेल, तर त्यावेळी मला आठवण जरा आली, बरोबर ना. तर त्यावेळेला मी म्हणालो परत असं असवा, कारण हे ऐतिहासिक कधी नाही, बरोबर ना. हे असं डायमेन्शन टाकून इंजिनियर लावून केलेली गोष्ट नाही. तर त्या दृष्टिकोनातून ती मला इथं आठवण झाली आणि निश्चितच ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज चांगला सोहळा इथं संपन्न होतोय. मी सिद्धनाथांना देवाला माझ्या विनंती करेन की बाबा एवढे भक्त जर तुझी सेवा करतात, हृदयातून सेवा करतात, त्यांना सुख शांती समाधान आणि आरोग्यमय जीवन दे आणि पुढच्या कामासाठी आम्हाला ताकद दे, बुद्धी दे आणि जो काम करायला पुढला आहे त्याला पण बुद्धी दे सही करायला आणि त्या दृष्टीने आमची कामं लवकर होऊ दे, एवढं त्याच्या मनात ठरव आणि निश्चितच ते होईल असं मी आश्वासन देतो आपल्याला. एवढा मोठा सत्कार केला मला सर्व विद्यार्थ्यांना सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि निश्चितच ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी सांगेन की आपल्याला की आम्ही चार जिल्ह्यातली चार प्रकरण बरोबर आहे. आपल्या खंडेराव आपला खरसुंडीचं सिद्धार्थ मंदिर असेल, खटाचं सोमेश्वर मंदिर असेल, तुंगात हनुमान मंदिर आणि सगळ्याच सिद्धार्थ मंदिर, हे चारही ब गटामध्ये आता आलेले आहेत. त्यामुळं एक अटेट आहे, जिल्ह्यातली चार ब वर्गामध्ये आम्ही समावेश करून घेतलेला आहे. त्यामुळे बाकीच्यांनाही पैसे आलेले आहेत, आपल्यालाही पैसे येतील. विकास होईल या माध्यमातून आम्ही सर्वजण नेते मंडळाने काम करू, एवढंच आपण करतो. परत एकदा सर्व ग्रामपंचायत सदस्य असतील, ट्रस्टचे लोक असतील, महाराज आहेत इथं, बाकी सर्व नेते मंडळी आहेत, आपण सर्व भक्तजन सिद्ध झाला. ज्येष्ठ आदरणीय माननीय सन्माननीय सगळे लोक त्याबद्दल आपलं धन्यवाद. आम्हाला ट्रस्टच्या माध्यमातून आम्हाला मान सन्मान सत्कार केला सगळ्यांचा, त्याबद्दल त्यांचा धन्यवाद. एवढंच बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.